आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
मी परवा नानस दुमाला संगमनेर तालुक्यामध्ये जलपूजनासाठी गेलो आणि मग दुसऱ्या पारगाव गावामध्ये सप्ताह होता, ते सप्त्याला गेलो. ते महाराज नाशिकचे होते. ते म्हटले की आज माझं कीर्तन सार्थक ठरलं. मी सुजय तरुण महाराज होते, ते म्हटले मी सुजय विखेचा सगळ्यात मोठा फॅन आहे आणि आज मला ते आल्याबद्दल आनंद वाटतो, तुम्ही बोलावंच लागेल. मी बोलत नाही कधी सप्त्या सप्त्याला काय बोलायचं, सप्त्याच्या गर्दी पुढे बोलणारे वेगळे आहेत, जे कधी सप्त्यामध्ये माहिती आहे कोण भाषण करत, जे गावात गेल्यानंतर गर्दी होत नाही ते सप्ते शोधतात. दहाव्यामध्ये माहिती आहे कोण भाषण करतं, जे गावामध्ये गेल्यानंतर दोन लोक गोळा होत नाही त्यांना दहाव्याशिवाय पर्याय नाही. आज या मंडपामध्ये ना दहावा आहे ना सप्ताह आहे ना वर्ष श्राद्ध आहे, तरी लोक काम सोडून इथं आले. हे कष्टाने कमवलेली गर्दी असेल, यासाठी कष्ट करावे लागतात. तर त्या महाराज मला म्हटले दोन मिनिटं बोला. मी म्हटलं मी बोलणार नाही, पण ते बोलायला लावलं, मी बोललो. एक ज्येष्ठ नागरिक उभे राहिले, त्यांना पाहिल्यानंतर मला लक्षात आलं की कशासाठी उभे. प्रचंड मंडप भरलेला, गर्दी तुडुंब. ते म्हणजे पाण्यावर बोला, पाण्यावर. तेवढे चाळीस वर्ष झाले आम्हाला पाणी मिळालं नाही. मग मला आश्चर्य वाटलं की आता मला लक्षात आलं, म्हटलं याच्या नेत्याने याला चाळीस वर्ष पाणी दिलं नाही, आपल्याला प्रश्न विचारतोय गर्दीमध्ये आपण काय उत्तर देणार? तर उत्तर काय असतं? आपल्याला प्रश्न विचारावा तुम्हाला आपला स्वभाव माहिती, त्यांना माहित नव्हतं. म्हटलं मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की तुम्हाला माझ्याकडूनच पाण्याची अपेक्षा आहे, त्याबद्दल तुमचे पहिले आभार. आणि दोन, परत पाणी दिल्याशिवाय गावात पाय ठेवणार नाही. आता चालीचं काम सुरू झालंय, पाणी सुरू झालंय. हे बाहेरच्या लोकांना आपलं स्टँडर्ड, आपण कसं आहे आपल्या डोक्यात एकदा बसलं ना, मी ठरवलं ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्याच हस्ते जलपूजन केल्याशिवाय थांबणारच नाही.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: Shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा Ahmednagar. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता Shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.